आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती गज अश्वपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान द्वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस श्रीमंत योगी, श्रीमंत योगी जिजाऊ पुत्र श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वती पते. हर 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 हर. आपण किती आहोत यापेक्षा आपण कोण आहोत? छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
तुमचं आमचं नातं काय?